Shri Swami Samarth, jaijaiswamisamarth. swamimaze-swamincheghar या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बरेच जण स्वामींच्या या घराशी वेगवेगळ्या पद्धतीने जोडले जात आहेत. अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी काही जण येत आहेत, काही जण हे कुटुंब अतिशय सुंदर पद्धतीने छान झालंय ते बघण्यासाठी त्यामध्ये आपलाही सहभाग असावा म्हणून येत आहेत. महाराजांच्या या घरामध्ये अनेक गोष्टींच्या लीला चमत्कार घडत असतात, ते बघण्यासाठी पण लोक इथे येत आहेत. दर गुरुवारीच फक्त दर्शन असल्यामुळे आठवड्याभरात फोन अनेक येत असतात. फक्त गुरुवारीच यायचे, त्यामुळे पुणे, मुंबई आणि महाराष्ट्रातनं अनेक वेगवेगळ्या ठिकाणी, कधी कधी अगदी बंगलोर वगैरे दिल्ली इथनंही मंडळी येत असतात आणि जगातनं अनेक ठिकाणून व्हिडिओ कॉल्स घेऊन दर्शनसुद्धा इथे केलं जातं. आता जेव्हा महाराजांचं हे घर आहे तेव्हा हे घर म्हणलं की आपले काही वैयक्तिक प्रश्न महाराजांच्या या घरामध्ये मांडले जातात. महाराजांची आरती ही साधारण 7:15 वाजता होते आणि त्याच्यानंतर इथे एक नंबर दिले जातात आणि त्या नंबराच्या माध्यमातून महाराज मला एक ठिकाणी उभं करतात आणि तिथे त्यांनी प्रश्न सांगायचे आणि त्याची उत्तरं महाराज मागणं सांगत असतात की त्या व्यक्तीला पुढे तू काय सांग, आणि ते मी सांगते आणि महाराजांच्या अनंत कृपेने त्याचं ते काम पुढे पुढे होत राहतं, त्याला मार्ग दिसत राहतात, त्याचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो, त्याच्या कुटुंबामध्ये आनंद निर्माण होतो आणि हे सगळं निव्वळ आणि निव्वळ महाराजांच्या कृपेमुळे होत असतं. आणि जिथे काही कामं होताना अडचणी वाटतात तिथे काही उपासना महाराजांनी सांगितलेल्या असतात, त्या उपासना आपण या ठिकाणी त्यांना करायला सांगतो. काही जण विचारतात मी घरी करू का, अमकं करू का, पण नाही, त्याचा जो प्रभाव आहे किंवा त्याचा जो इम्पॅक्ट आपण म्हणू तो महाराजांच्या या घरावर, या विशिष्ट स्थानावरच तो येतो आणि त्याप्रमाणे ती उपासना मार्गी लागते. त्यांना मुख्य सांगितलेलं असतं की ही उपासना करताना तुम्हाला महाराजांच्या डोळ्यामध्ये बघायचंय, महाराजांशी बोलायचं आहे, तुमचा प्रश्न महाराजांपुढे पुन्हा पुन्हा मांडायचा आहे आणि ती जी माळ करायची, ती जी उपासना करायची आहे ती आपल्याला मनोभावे हृदयावर हात ठेवून करायची आहे. अशा प्रकारे इथे ती उपासना केली जाते आणि महाराज त्यांच्या लीला या सगळ्या भक्तांच्या कुटुंबापर्यंत दाखवतात आणि त्यांचा विश्वास महाराजांबद्दल आणखीनही दृढ करतात.
हे असे अनेक अनुभव या यूट्यूब चॅनलवरती अनेक लोकांनी बोलून देखील दाखवलेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद देखील तुम्ही बघितलेला आहे. पण एक असा अनुभव महाराजांनी माझ्याही आयुष्यात वेगळ्या पद्धतीने आणला. महाराजांचं जे माझ्याशी नातं आहे ते एक वेगळ्या प्रकारचं आहे, काय म्हणतात त्याला, घनिष्ठ आहे आणि महाराजांशिवाय मला दुसरं काही दिसत नाही. एकदा अचानकपणे महाराजांची पोथी वाचताना म्हणजे गुरु लीलामृत वाचताना अनेक त्यांच्या भक्तांचे संदर्भ आले आणि त्याच्यामध्ये चोळप्पा महाराज असो, बाळप्पा महाराज असो, सुंदराबाई असो किंवा महाराजांचे अनेक भक्त बासप्पा महाराज असो, स्वामी सुद, आणि त्याबरोबर एक नाव आलं ते आनंदनाथ महाराजांचं आलं. आणि माहिती नाही त्या आनंदनाथ महाराजांचं नाव आल्यावरती त्यांच्याशी कुठेतरी आपण रिलेट होतोय, काहीतरी एक त्यांच्याशी आपलं घनिष्ठ नातं आहे असं कुठेतरी वाटायला लागलं. आणि जणू काही anandnathmaharaj सांगतायत की माझ्या इथे ये आणि माझ्या vengurlaच्या या समाधीच्या ठिकाणी तिथेही महाराजांचं एक मठ आहे आणि महाराजांनी आनंदनाथ महाराजांना आत्मलिंग म्हणजे महाराजांच्या तोंडातली थुंकी ही प्रसादरूपी दिली होती आणि त्याच्यामध्ये दोन छोटे छोटे थेंब आहेत, त्याला महाराजांच्या आत्मलिंगाच्या पादुका म्हणलं जातं आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी तू ये असं जणू काही anandnathmaharaj सांगत होते. anandnathmaharaj कुठे असतात, ते vengurlaत कशी त्यांची समाधी आहे किंवा तिथे कसं जायचं या विचारांमध्ये आम्ही अडकलो होतो. जेव्हा वेळ होईल तेव्हा जाऊ, कसं जायचं, कधी जायचं, कारण अंतर पुण्यापासून तिथे जायचं, सगळं वेल प्लॅन करून जायचं असं सगळं ठरत होतं. पण बराच कालावधी मधला निघून जात होता आणि anandnathmaharaj अधूनमधून कधी येणार कधी येणार असं कुठेतरी ते सुरू झालं होतं. आणि मग आम्ही ठरवलं की मे 2023 तेव्हा आम्ही तिथे जायचं ठरवलं आणि जाताना महाराजांच्या या प्रासादिक पादुका ज्या आहेत त्याही घेऊन जायचं असंही ठरलं. आम्ही त्याच्या आधी मध्ये कोल्हापूरमध्ये आपल्या देवीच्या मंदिरात पादुका नेल्या, तिथे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं पूजन केलं गेलं आणि पूजन करता करता तिथल्या गुरुजींनी स्वामींच्या पादुकांवर फुलं अर्पण केली. फुलं जेव्हा अर्पण केली तेव्हा महाराजांची एक अगाध लीला आम्हाला बघायला मिळाली. त्या फुलांच्या बरोबर एक सुंदर मंगळसूत्र त्या पादुकांवर अर्पण केलं गेलं आणि ते प्रसाद म्हणून आपल्या स्वामींच्या या घरी आलं. त्याचं एक खूप महत्त्वाचं कारण असं होतं की महाराजांची जशी अनेक रूपं आहेत तसं आदिमाया, अन्नपूर्णा, लक्ष्मी देवी अशा रूपांमध्ये सुद्धा महाराजांनी अनेकांना दर्शन दिले आणि तो आशीर्वाद जवळजवळ घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो.
त्याच्यानंतर आम्ही मालवणमध्ये गेलो, तिथे आम्ही राहिलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी सांगितलं होतं की 12च्या आतमध्ये तुम्ही यायचं आहे. त्यांचंही दर्शन ॲक्च्युली फक्त गुरुवारीच असतं, पण महाराजांच्या पादुका आल्या आहेत आणि जे काही त्यांचं आमचं कम्युनिकेशन झालं ताईंशी तिथल्या वेंगुर्ल्याच्या, त्या म्हणल्या की नाही तुम्ही या, महाराजांची इच्छा असेल तर तुम्हाला त्या आत्मलिंगाचं दर्शन होईल. आणि या ओढीने आम्ही तिथपर्यंत जाऊन पोचत होतो. मध्ये परुळ्याचं गाव आलं, तिथे आदिनारायणाचं मंदिर होतं, त्याचं दर्शन आम्ही घेतलं. त्याच्या मागे भगवती देवी होती, तिचंही दर्शन आम्ही घेतलं. दोन्ही देवांना गाराणं घातलं की आता आम्ही त्या दिशेने महाराजांच्या त्या तिथे चाललो आहोत, तर आम्हाला त्या आत्मलिंगाचं दर्शन व्हावं. नामस्मरण चालू होतं, हातामध्ये महाराजांच्या पादुकांचा तो डबा होता. सगळं एकदम आनंदमय होतं आणि एक चंदनाचा वास देखील त्या बसमध्ये फिरत होता. महाराजांचे आशीर्वाद देखील आमच्याबरोबर प्रवास करत होते जणू काही. आणि वेंगुर्ल्याचं ते ठिकाण आलं, वरती पाटी होती आनंदनाथ महाराजांचं समाधी मठ, आणि त्या ठिकाणी आम्ही आतल्या बाजूला गेलो. गेल्या गेला अतिशय चैतन्य निर्माण करेल असं ते स्थळ होतं, स्थान होतं महाराजांचं. पण फक्त आम्ही जेव्हा आत गेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की इथे काहीतरी बांधकाम चालू आहे. विटा दिसल्या, वाळू दिसली, बरंच माती वगैरे तिथे होती पडलेली. आणि थोडंसं पुढे गेल्यावरती असं लक्षात आलं की तिथे आनंदनाथ महाराजांच्या समाधीचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. त्याला अशी गंमत होती की आनंदनाथ महाराजांनी त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी बोलवलेलं आहे, पण ती समाधी या बांधकामाच्या निमित्ताने विटा वाळूंनी झाकली गेली होती आणि महाराजांची ती समाधी दिसतच नव्हती. मन तेव्हा प्रचंड हळवं झालं होतं की आता तर आनंदनाथ महाराजांची समाधीचं दर्शन घ्यायचंय, पण ते कसं घेणार? ठीक आहे, आधी आपण स्वामींच्या त्या आत्मलिंगाचं दर्शन घेऊ आणि पुढे स्वामींनाच त्याचं गाराणं घालू. म्हणून आम्ही त्या आतमध्ये मंदिरामध्ये गेलो. अतिशय सुंदर असा गाभारा, अतिशय सुप्रसन्न असं वातावरण, म्हणजे सगळी मोकळी जागा, तिथे महाराजांच्या काळातली एक विहीर, हे सगळं तिथे होतं. त्याचं दर्शन घेतलं, आत्मलिंगाचं दर्शन घेतलं. डोळ्यात अक्षरशः पाणी येत होतं की आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला त्या आत्मलिंगाचं दर्शन घेता आलं. पादुका तिथे आपल्या घरच्या ज्या आहेत त्या ठेवल्या, त्या ताईने त्या पादुकांची पूजा केली आणि आपण एक प्रदक्षिणा घालून आम्ही त्या गाभाऱ्याच्या तिथे बसलो. आणि जे महाराजांचं गुरुस्तवन आहे आनंदनाथ महाराजांनी लिहिलेलं ते मोठ्याने आम्ही तिथे म्हणलं, tarakmantra मोठ्याने म्हणला. नेहमी माझं असं म्हणणं आहे, तुम्हालाही माझं सांगणं आहे की महाराजांच्या कुठल्याही स्थानावर गेल्यानंतर कुठली गोष्ट मनातल्या मनात करायची नाही, ती मोठ्याने मनोभावे अगदी बेंबीच्या देठापासनं ते अतिशय सुरात आणि चांगल्या पद्धतीने म्हणायचं. ती ज्या वेवलाईन्स आहेत, ते जे म्हणणं आहे ते मला असं वाटतं ते महाराजांच्या कानापर्यंत जातं आणि परत त्यांचं आणि आपलं नातं वेगळ्या पद्धतीने दृढ होतं.
त्यानंतर ते सगळं म्हणून झालं आणि त्या ताईंनी सांगितलं की नाही, आता समाधीचं दर्शन तर काही होऊ शकणार नाही, कारण तिथे बांधकाम चालू आहे आणि आमचं 2च दिवसानंतर जीर्णोद्धाराचा याग तिथे होणार आहे. मी आनंदनाथ महाराजांना सांगितलं, नाही महाराज, तुम्ही मला बोलवलेलं आहे, दर्शन घेण्यासाठी बोलवलं आणि तसंच मी कसं जायचं, आता ह्याच्यासाठी जो मार्ग रिकामा करायचा आहे तो तुम्हीच करायचा आहे. आणि अतिशय जड मनाने मी त्या गाभाऱ्यातनं, महाराजांच्या स्वामींच्या गाभाऱ्यातनं बाहेर आले आणि महाराजांची लीला अगाध होती आणि ते जे काही बांधकामाचं सामान होतं, विटा वाळू माहिती नाही, ते त्या महाराजांच्या समाधी मठाच्या, आनंदनाथ महाराजांच्या समाधीच्या दारापासनं सगळं दूर झालेलं होतं आणि चक्क महाराजांच्या समाधी तिथे दिसत होती. तिथेही डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. तिथे गेलो, दर्शन घेतलं आणि तिथेच असलेल्या त्या वाळूमध्ये बसलो आणि त्यांचे मनोभावे आभार मानले की तुम्ही मला इथे बोलवून घेतलं, तुम्ही जे करायला सांगितलं ते जितकं माझ्या मनापासून मला करणं शक्य होतं ते मी खरंच करत होते आणि तुम्हाला माझा मनातली जी ओढ होती ही तुमच्या लक्षात येत होती आणि म्हणून हे दर्शन पूर्ण झालं. ते दर्शन घेतल्यानंतर ताईंचा निरोप घेतला आणि ताईंच्या हातात मी एक पिशवी ठेवली. गंमत अशी असते की महाराज ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवतात तिथे तुमचं एखादं कार्य पूर्ण करण्याकरता बोलवलं जातं आणि ते कार्य करताना त्यांनी काही संकेत दिलेले असतात, त्याप्रमाणे या गोष्टी घडत असतात. जेव्हा ती पिशवी मी ताईंच्या हातात दिली, माहिती नाही मी पुण्यावरनं एक काय 2-3 किलो तूप घेऊन गेले होते की आता आपण महाराजांच्या चरणी काय अर्पण करावं, तर दूध, तूप आणि लोणी असं ज्या गोष्टी म्हणल्या जातात या अतिशय पॉझिटिव्ह अशा गोष्टी म्हणल्या जातात. तसं मी तूप घेऊन गेले होते. तूप ताईंच्या हातात दिलं, ताईंनी बघितलं तर ते काय आहे, म्हणलं तूप आहे याच्यामध्ये. तर ताई म्हणल्या या यागाची सगळी तयारी आमची झाली होती, आम्ही तुपासाठीच थांबलो होतो आणि जणू काही महाराजांनी ते तूप देण्यासाठी तुला पुण्यावरनं इथे पाठवलं. आणि माझा जो काही प्रवास होता, अनंतनाथ महाराजांचं दर्शन घेणं म्हणा, स्वामींच्या आत्मलिंग बघायचं असो ते म्हणा, किंवा तिथे माझं जे काही tarakmantra मला मोठ्याने म्हणायचा होता, गुरुस्तवन मोठ्याने म्हणायचं होतं, जी काही मला उपासना तिथे जाऊन करायची होती ती देखील सर्व तिथे पूर्ण झाली. आणि तुपाचं जे माझ्याकडनं त्यांना देणं असेल तेही देखील आनंदनाथ महाराज आणि स्वामींनी पूर्ण करून घेतलं. अशी महाराजांची अगाध लीला ही अतिशय सुंदर पद्धतीने पूर्ण झाली. म्हणजे इथे येणाऱ्या भक्तांनाच महाराज त्यांच्या लीलांमध्ये नाही तर मला देखील अशा अनेक लीला महाराज दाखवत असतात आणि अतिशय आनंद आयुष्यात निर्माण करत असतात. अशा आपल्या या स्वामींना विनम्र अभिवादन आणि सगळ्यांचं आयुष्य हे आनंदी, सुखी आणि समाधानाचं असो आणि तुमच्या इच्छापूर्ती पण महाराजांनी पूर्ण कराव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि त्याच्याकरता तुम्हाला काय करायचंय तर आपलं हे यूट्यूब चॅनल subscribe करायचंय. त्याच्यावरती तो नंबर जो आहे त्याच्यावरती जर तुम्हाला दर्शनाला इथे यायचं असेल तर या नंबरवरती मेसेज टाका आणि फक्त गुरुवारी 5 ते 9 संध्याकाळच्या वेळात महाराजांचे दर्शन असतं, आमटी भाताचा प्रसाद असतो, तो घ्या आणि आनंदी व्हा. श्री स्वामी समर्थ.